नमस्कार, मी Minal Mali Madvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भोकर शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी भाजपच्या प्रभाग क्रमांक नऊ चे उमेदवार बालाजी पाटील गौड यांनी मतदारांना आवाहन केलंय. आजपर्यंत जो विकास झाला नाही तो सर्व विकास करून प्रभाग सर्व बाबतीत एक नंबर करण्यासाठी मी सदैव आपल्या सेवेत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. येत्या दोन डिसेंबरला कमळ या निशाणी समोरील बटन दाबून भाजपच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याची त्यांनी विनंती केली आहे. देशात राज्यात आमदार खासदार हे भाजपचे असल्यानं येथील सत्ता आमच्या ताब्यात द्या, मग विकास काय असतो ते दाखवून देऊ असं त्यांनी सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे भोकरचे प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
नमस्कार, मी बालाजी दत्तात्रय पाटील. मी चिखलवाडी प्रफुल्लनगर येथून प्रभाग नंबर नऊमधून नऊ ब मधून खुल्या प्रवर्ग प्रवर्गामधून उभा टाकलेला आहे आणि साहेबांना माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट दिलं आहे आणि साहेबाचा साहेबांना तिकीट दिलं. साहेबाचे कामं भरपूर झालेले आहेत.